हिंदू धर्मात कितलेशेच सण मनयतात तातून अर्धवट माहिती आशिल्ल्यान आम्हीच सणांक बदनाम करतात आषाढी नंतर श्रावण सुरू जाता आणि आमच्या जेवणांत बदल जाता आता हो बदल कित्याक हाज्या फाटलें कारण हा तुमकां सांगताच पण सध्या जाणून अमाशे बद्दल ह्या अमाशेक गताहारी अमास म्हणतात गताहार हो संस्कृत शब्द गत म्हणजे फाटलें आता नाे किंवा पहिलीचे आहार म्हणजे जेवण गत आणि आहार मिळून जाता गताहार बोलीभाषे गताहार ह्या शब्दाचो अपभ्रंश जाल्ल्या कारणान आता लोक ह्या अमाशेक गटारी अमास लागल्या आणि सोरो पिऊन नुसते चिकन खावन खाऊन लागल्या गटार हो इंग्लिश शब्द इंग्रजाच्या काळात ह्या शब्दाचो परिचय भारतात झाला गटार हो शब्द आयकलो काय आम्ही धापावला पयस रावता थंयच ह्या अमाशेक गटारी हे नाव देऊन बदनाम करता खरे म्हळ्यार ह्या अमाशेक गताहारी किंवा दिव्यांची अमास मराठीन दीप अमावास्या असे म्हणतात आणि फक्त गोंयांतूच न्हय तर अख्ख्या भारतान हो एक सण म्हणून मनयतात आमचे सण सदांच पवित्र असतात तशेंच थळ काळ आणि परिस्थिती हाचेर तांचो संबंध असता आहारान बदल म्हणून गताहारी आणि ह्या दिसा घरातले सगळे दिवे धुवन तांची पूजा करतात म्हणून दिव्यांची अमास आता हा फाटले कारण सांगता पहिले म्हणजे जेवणात बदल कित्याक चडशे जीव नुस्तीं ह्या दिसांनी तांतयां घालतात किंवां तांची नवीन उत्पत्ती तयार जाता ह्या तेंपार तांकां मारलें जाल्यार फुडले अकरा महिने आमकां कांयच मेळना अख्ख्या निसर्गाचे उल्टो परिणाम जाता म्हणून ह्या म्हयन्यान नुस्तें मारिनात आणि सरकारूय हा बंदी घालता दुसरे म्हळ्यार ह्या महिन्यात दमट वातावरण आशिल्ल्यान नुस्तें किंवां बाकीच्या प्राण्याच्या शरीरात आणि त्वचेचेर कितलेशे जीव आसपाची शक्यता आसता जाका लागून खाऊपी मनशाक ताचो त्रास शकता आणि एक कारण म्हळ्यार कांय भाज्यो फक्त ह्या पावसाच्या दिसांनीच मेळटा आणि फुडले आठ महिने पळोवपाक पासून मेळना उदाहरण म्हणजे कुड्डूक ताळखिळो तेरो आकूर अळमी फागला जेविल्ल्यान ह्यो भाज्यो आपुणूच आमच्या पडटा आनी आणि भाज्यो ह्या दिसांनी व्यवस्थित पचून वता दुसरे म्हणजे दिव्यांची पूजा कित्याक किंवा ह्याच अमाशेक दिव्यांची अमास म्हणून मनयतात एक तर दमट वातावरण आणि तातून ह्या अमाशे नंतर सुरू जाता श्रावण आणि श्रावणांतल्यान सुरू जाता आमचे सगळे सण आदल्या तेंपार इलेक्ट्रिसिटी तेन्ना दिवेच मनशाचा आधार आशिल्ले आणि अजून सुद्धा सणाक कितल्योय रंगी बिरंगी लायट्स घातल्य हो, तरी देवाकडे आम्ही दिवेच लायतात दिवली ही पेटयताच आणि पावसान लाईट नसता तेन्ना दिव्यांचोच आधार घेतात म्हणून श्रावण सुरू जावच्या पहिली सगळे दिवे निवळ धुवन त्या दिसा तांची पूजा करतात तांका मान कडेन मागता की आमच्या धर्माक आमच्या सणाक आमच्या भारतीय संस्कृतीक समजून घेयात आणि जपून दवरात गताहार समजलेत असतले आता तरी ताची गटारी करू नकात ही अमास बाकी सणा प्रमाणे दिवे लावून मनयात खरे म्हळ्यार ही माहिती पावपाक जाय जाका लागून तरणाटे किंवा बाकी लोक जांकां हाचो खरो अर्थ खबर ना जांकां जांका तांणी हो व्हिडिओ जाता तितलो फुडे